नमस्कार, मी गणपतीचं गाणं बोलते आता. लग्नाची गाणी आहे, नक्की ऐका. पहिली पत्रिका ग सईबाई ग बाई, गणपती रायाला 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 रायाला.
पहिली पत्रिका ग सईबाई ग बाई, गणपती रायाला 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 रायाला.
सोन्याचा कळस ग सईबाई ग बाई, संगस घ्यावा सार झाला सार झाला गयाला सार झाला.
सोन्याचा कळस ग सईबाई ग बाई, संग घ्यावा सार झाला सार झाला गयाला सार झाला.
संग घ्यावा सार झाला सार झाला गयाला सार झाला.
संग घ्यावा सार झाला सार झाला गयाला सार झाला.
दुसरी पत्रिका ग सईबाई ग बाई, गडा जेजुरीला द्यावा बाई द्यावा ग द्यावा बाई द्यावा.
दुसरी पत्रिका ग सईबाई ग बाई, गड जेजुरीला द्यावा बाई द्यावा ग द्यावा बाई द्यावा.
घोड्यावरी स्वारी ग सईबाई ग बाई, नवरा मिरवायाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
घोड्यावरी स्वारी ग सईबाई ग बाई, गड मिरवायाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
नवरा मिरवायाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
नवरा मिरवायाला यावा बाई यावा ग यावा बाई यावा.
तिसरी पत्रिका ग सईबाई ग बाई, सप्तशृंगीच्या वनिला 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 वनिला.
तिसरी पत्रिका ग सईबाई ग बाई, सप्तशृंगीच्या वनिला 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 वनिला.
गणपती मुराळी ग सईबाई ग बाई, खंडेरायाच्या बहिणीला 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 बहिणीला.
गणपती मुराळी ग सईबाई ग बाई, खंडेरायाच्या बहिणीला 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 बहिणीला.
खंडेरायाच्या बहिणीला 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 बहिणीला.
खंडेरायाच्या बहिणीला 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 बहिणीला.
चौथी पत्रिका ग सईबाई ग बाई, चंद्रपुरीच्या दुहेरी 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 दुहेरी.
दुसरी चौथी पत्रिका ग सईबाई ग बाई, चंदनपुरीच्या दुईरी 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 दुईरी.
चौथी पत्रिका. खंडेरायाची सासूरवाडी ग सईबाई ग बाई, मासा बानूच्या माहेरी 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 माहेरी.
खंडरायाची सासूरवाडी ग सईबाई ग बाई, मासा बानूच्या मायरी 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 मायरी.
मायरी म्हाळसा बानूच्या मायरी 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 मायरी.
मासा बानूच्या मायरी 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 मायरी.
पाचवी पत्रिका ग सई बाई ग बाई, पंढरपुराला ग गेली बाई गेली ग गेली बाई गेली.
पाचवी पत्रिका ग सईबाई ग बाई, पंढरपुराला ग गेली बाई गेली ग गेली बाई गेली.
विठ्ठल रायानी ग सई बाई ग बाई, रुक्मिण धाडून दिली धाडून दिली ग दिली धाडून दिली.
विठ्ठल रायान ग सईबाई ग बाई, रुक्मिण धाडून दिली बाई दिली ग दिली बाई दिली.
रुक्मिण धाडून दिली धाडून दिली ग दिली धाडून दिली.
रुक्मिण धाडून दिली बाई दिली ग दिली बाई दिली.
सावी पत्रिका ग सई बाई ग बाई, आई फुलं बाई तुला बाई तुला ग तुला बाई तुला.
सातवी पत्रिका ग सईबाई ग बाई, आई फुला बाई तुला बाई तुला ग तुला बाई तुला.
चुकल बुकल ग सई बाई ग बाई, स्वप्नी येऊन सांग मला बाई मला ग मला बाई मला.
चुकल बुकल ग सईबाई ग बाई, स्वप्ने येऊन सांग मला बाई मला ग मला बाई मला.
स्वप्नी येऊन सांग मला बाई मला ग मला बाई मला.
स्वप्ने येऊन सांग मला बाई मला ग मला बाई मला.
सातवी पत्रिका ग सई बाई ग बाई, महादेवाच्या पिंडीला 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 पिंडीला.
सातवी पत्रिका ग सईबाई ग बाई, माझ्या देवाच्या पिंडीला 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 पिंडीला.
घातली अंघोळ ग सई बाई ग बाई, शंकराच्या त्या नंदीला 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 नंदीला.
घातली आंघोळ ग सईबाई ग बाई, शंकराच्या त्या नंदीला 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 नंदीला.
शंकराच्या त्या नंदीला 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 नंदीला.
शंकराच्या त्या नंदीला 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 नंदीला.
आठवी पत्रिका ग सई बाई ग बाई, शनी महाराजा तुला बाई तुला ग तुला बाई तुला.
आठवी पत्रिका ग सईबाई ग बाई, शनी महाराजा तुला बाई तुला ग तुला बाई तुला.
माझ्या कार्यामध्ये ग सई बाई ग बाई, गुप्त रूपी साया झाला बाई झाला ग झाला बाई झाला.
माझ्या कार्यामध्ये ग सईबाई ग बाई, गुप्त रूपी साय झाला बाई झाला ग झाला बाई झाला.
गुप्त रूपी साया झाला बाई झाला ग झाला बाई झाला.
गुप्त रूपी साय झाला बाई झाला ग झाला बाई झाला.
नवी पत्रिका ग सई बाई ग बाई, यशबाई तुला आली बाई आली ग आली बाई आली.
नवी पत्रिका ग सईबाई ग बाई, येशेबाई तुला आली बाई आली गाली बाई आली.
गोड मिरवया ग सई बाई ग बाई, जीवा माय बहीण झाली बाई झाली ग झाली बाई झाली.
गोडा मिरवाया ग सईबाई ग बाई, जीवा माय बहीण झाली बाई झाली ग झाली बाई झाली.
जीवा माय बहीण झाली बाई झाली ग झाली बाई झाली.
जीवा माय बहीण झाली बाई झाली ग झाली बाई झाली.
दहावी पत्रिका ग सई बाई ग बाई, लंकेच्या रावणाला रावणाला गायाला रावणाला.
दहावी पत्रिका ग सईबाई ग बाई, लंकेच्या रावणाला रावणाला ग याला रावणाला.
शेंडीचा नारळ ग सई बाई ग बाई, मान मारू तिला दिला बाई दिला ग दिला बाई दिला.
शेंडीचं नारळ ग सईबाई ग बाई, मान मारू तिला दिला बाई दिला ग दिला बाई दिला.
मान मारू तिला दिला बाई दिला ग दिला बाई दिला.
मान मारू तिला दिला बाई दिला ग दिला बाई दिला.
धन्यवाद. माझं गाणं जर नक्की आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.